Hi friends, मी mrunalini bendre. आता मी आलेली आहे जळगाव जिल्ह्यामध्ये आणि या जळगाव जिल्ह्यात आल्यानंतर मला इथल्या लोकांनी सांगितलं की अहो तुम्ही ते नेरी गावचं खरडन पिठलं खाल्लत का? मी म्हणलं नाही, ते काय पिठल्यासारखं पिठलं काय, आता काय खायचं म्हणजे नवीन काय आहे त्याच्यात? नाही हो, ते खरडन पिठलं तुम्ही खाऊन बघा, खूप भारी आहे. मी म्हणलं अच्छा, आता उठसूट मला सगळेजणच सांगतायत खरडन पिठलं खरडन पिठलं, म्हणून मी आले इथे खायला आणि ते मी खाल्लं. तुम्हाला सांगते, तेव्हाच मी ठरवलं हे खरडन पिठलं मी माझ्या व्ह्युअर्सना दाखवणार आणि त्याप्रमाणे मी इथे आलेली आहे आणि तुम्हालाही दाखवते खरडन पिठलं कसं असतं ते. चला तर मग येऊ कसं आहे.
नमस्कार, नमस्कार. या, या, या.
नमस्ते नमस्ते व्ह्युअर्स, मी तुम्हाला ओळख करून देते यांची. हे आहेत प्रशांत सरताळे, मोहिनी प्युअर व्हेजचे मालक आणि यांनी खरडन पिठलं ही डिश इन्व्हेंट केलेली आहे. यांच्या हॉटेलवरती सर्वच पदार्थ छान मिळतात असे यांचे कस्टमरच मला थांबून थांबून सांगत होते, पण ते मी पुन्हा कधीतरी दाखवीन. आज मी तुम्हाला दाखवणार आहे खरडन पिठलं. प्रशांतजी, तुम्ही हे हॉटेल कसं सुरू केलं?
खरं तर अ, आमच्या दाजींचं हॉटेल आहे अजिंठ्याला.
हां
अ, मी बालपणी तिथं जायचो आणि एक दिवस सहजच अ, तिथे गेलो असता दाजींना म्हटलं, की "जरा तिथे गल्ल्यावरती बस, मी काम उरकवून येतो."
हां हां
आणि मी तिथे थांबायचो आणि मी ज्या टायमाला ते ते गल्ला उघडला आणि ते नोटा आणि ते पैसे बघून मलाही वाटलं, की मी पण असंच कुठेतरी नाव कमवावं, पैसा कमवावा आणि त्यातनं मला तेव्हापासूनच माझी इच्छा होती, की मी एक अ, चांगलं अ, याच्यामध्ये अ, सर्व्हिस याच्यामध्ये द्यावी हॉटेल लाईनमध्ये आणि एक चांगलं हॉटेल उभारावं.
हां वा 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 वा. बघा, पैसाच पैशाला मोटिवेट करतो. असं ह्यांनी तो गल्ला बघितला आणि ठरवलं की मीही असाच गल्ला कमवणार. क्या बात आहे, मस्त इन्स्पिरेशन होती. तुमचं हे खरडन पिठलं खाण्यासाठी आम्ही नेमकं कसं यायचं? तुमचं लोकेशन कसं आहे?
हो, हो. अ, नेमकं आपण अ, जळगाववरून औरंगाबाद किंवा संभाजीनगर म्हणूया आपण.
हां
अ, जळगावपासून एक वीस ते बावीस किलोमीटर अंतरावर अ, औरंगाबाद हायवेला अ, नेरी गाव आहे.
हां हां हां
नेरीलाच आमचं हे हायवेलाच हॉटेल आहे आणि हे नेरी गाव Jamner तालुक्यामध्ये आहे, जे की जाम जळगाव जिल्ह्यामध्ये आहे.
अच्छा.
आणि आपण जर संभाजीनगरकडून अ, जळगावकडे येत असाल, तर जल जळगावच्या अलीकडंच वीस किलोमीटरला आम आमचं हे मोहिनी व्हेज रेस्टॉरंट आहे.
हां हां हां. मला सांगा, हे तुमचं खरडन पिठलं असतं तरी काय?
विचारायचं आणि सांगायचं काय? ते आमचं किचन आहे. चला तुम्ही प्रत्यक्षच बघा.
हां. अच्छा, चला चला.
हो.
नमस्ते, आपलं नाव काय?
नमस्ते. अंबादास तायडे.
अंबादास तायडे. दाखवताय ना आम्हाला?
हा हो, दाखवतो.
चला. त्यांनी आता गॅसवरती पॅन तापत टाकलंय आणि त्याच्यामध्ये
तेल तेल मिश्रित पाणी.
तेल मिश्रित पाणी टाकलेलं आहे. अच्छा, आणि त्यात थोडं जिरं टाकलंय. आम्हाला हे तेलच वाटलं असतं, तेल मिश्रित पाणी कळलंच नसतं. ते हाय फ्लेमचा गॅस असल्यामुळे तुम्ही तेल मिश्रित पाणी वापरता.
हो.
अरे वा. त्याने आधी जिरं टाकलं, त्याच्यानंतर कांदा आणि मिरची टाकली आणि आता ते छान हलवून घेत आहेत, परततायत मस्तपैकी. ही मिरची साधी का ढोबळी मिरची आहे?
साधी मिरची.
साधी मिरची आहे, म्हणजे जळगाव स्पेशल. आता थोडी हळद घातली आहे. मस्त वास येतो खमंग चुरचुरीत. प्रशांत साहेब, हे कालवलेलं बेसनाचं पीठ आहे ना?
बेसनाचं पीठच आहे, पण आम्ही त्याची स्पेशली काळजी घेतो, जेणेकरून कस्टमरला त्याच्यापासून कुठल्याही प्रकारे त्रास होणार नाही.
हां
त्रास म्हणजे ॲसिडिटी किंवा पचनाला जड जाणार नाही. बेसन मुळातच एक जड जाणारा पदार्थ आहे, पण आम्ही त्याला एक वेगळ्या प्रकारे मेंटेन करतो.
हां. अच्छा, कसं?
चण्याची स्पेशली आम्ही डाळ घेऊन तिला पूर्ण वाळू घालतो.
हां हां
तिला वाळवून, तिला पूर्ण वाळल्यानंतर त्याचं आपण स्वतः गिरणीवरती त्याचं पीठ तयार करतो, म्हणजेच बेसन तयार करतो.
हां
आणि ते वाळल्यामुळे तिचा जो चिकटावा आहे तो कमी होतो, त्यामुळे ते डायजेशनला सुद्धा प्रॉब्लेम येत नाही.
हां.
आणि एक युनिक चव त्याची, एक आगळी वेगळी चव आपल्याला इथे मिळते, म्हणूनच आपल्याला ग्राहक पण त्यांना ते खूप पसंत करतायत.
पण मला एक सांगा, म्हणजे एक मार्गदर्शन पाहिजे तुमच्याकडनं, की आपण जेव्हा डाळ उन्हात वाळत घालतो तर ती पूर्ण वाळली हे आपण कसं ओळखायचं?
जी. हो. ॲक्चुअली ती एक आपली साधी गावठी पद्धतच आहे. तोंडात घेऊन आपण दातातून तिला आवाज येऊन कडकन वाजली म्हणजे ती पूर्ण वाळलेली आहे.
हां. अच्छा, आणि मग अशी डाळ तुम्ही दळली तर तुम्हाला तो गॅसेसचा, ॲसिडिटीचा त्रास होणार नाही.
दळ. कुठलाही आपल्याला आरोग्यास खूप चांगलं, त्याच्यामध्ये तुम्हाला कुठलाही त्रास आता आमच्या ग्राहकांचंच आम्हाला सांगणं आहे की आम्हाला आजपर्यंत आपल्या हॉटेलचं जेवल्यानंतर कधीही कुठलाही असा हेल्थ इश्यू झालेले नाही.
वा, बघा प्रशांत साहेबांनी खूप महत्त्वाची टीप दिलेली आहे की ही जी हरभरा डाळ आहे ती कशी वाळवायची, म्हणजे किती शास्त्र त्यांनी आपल्याला शिकवलेले. त्यामुळेच इतकी काळजी घेऊन केल्यामुळेच तो पापुद्रा असा सुंदर निघतो.
त्यांनी त्याच्यावरती बेसनाचं पातळ मिश्रण घातलंय आणि त्याच्यानंतर पुन्हा तेल पाणी घातलेलं आहे आणि आता ते मस्त त्याला फिरवून घेत आहेत. अच्छा, ते असं सुटायला लागलंय. वा वा वा. आता थोडी कोथिंबीर घातली. ओ my God, किती मस्त सुटलंय. अगदी सुरळीच्या वडीसारखं वाटतंय. ते जसजसं हलवतायत तसतसं त्या पॅनला ना एक असा पापुद्रा तयार होतोय, आवरण तयार होतंय त्याचं.
आता झालंय, आता काढून घ्यायचं आहे.
ते एका डिशमध्ये ओतलेलं आहे. आणि हे काय करतात? ओ ओ ओ ओ ओ ओ मस्त. त्यांनी ती खरपुडी आहे ना ती अशी काढून ते पिठल्यावरती घातलेली आहे. आणि आता त्यांनी पुन्हा तेल पाणी पॅनमध्ये घेतलेलं आहे. त्याच्यावर भरपूर लसूण टाकलेला आहे. लसूण असं बारीक तुकडे केलेला आहे. हा चांगला मस्त असा ब्राऊन होऊन द्यायचा. हो. आणि त्याच्यावरती छान लाल सुक्या मिरच्या घातलेल्या आणि जिरं पण घातलं ना दादा?
हा, जिरं पण घाल.
आणि थोडीशी हळद घातली. आता त्याच्यावर त्यांनी स्पेशल सिक्रेट मसाला घातलेला आहे. मला तुम्ही सांगा की तुम्ही जो ते मसाला जो तो घातलात, तुम्ही जो बनवता तुमचा सिक्रेट मसाला आहे तो मान्य आहे मला, पण आम्हाला आता आमच्या घरी खायचे, आम्हाला नाही सगळ्यांना इथे एवढ्या लांब येणं शक्य. मग आम्हाला काहीतरी सांगा ना की आम्ही काय केलं की थोडीफार ती चव येईल आम्हाला.
नक्कीच. नाही, नक्कीच. तुम्ही सगळं आवर्जून तर ती डाळ तुम्ही जेव्हापर्यंत वाळवून घेणार नाही तेव्हापर्यंत तुमचं खरडण जे म्हणू आपण, जे पापुद्रा आहे तो निघणारच नाही.
हां हां हो
आणि स्पेशली जो आमचा सिक्रेट मसाला आहे तो मला सांगण्यात काही विषय नाही.
हां.
अ, जर त्याच्यापासून अ, कोणाला फायदा होत असेल तर मला त्यात काही अडचण नाही.
नाही, आमच्या गृहिणीचं समाधान.
पण अ, गृहिणी नक्की, नक्की, नक्की. गृहिणींसाठी स्पेशली म्हणजे आमचा जो सिक्रेट मसाला जो आहे, काळी मिरी, वेलची पावडर, अ, काजू चुनी चुरी असते आणि मगज चुरी, याच्यापासून आम्ही तो बनवलेला आमचा घरगुती मसाला आहे.
हां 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 हां.
तो आम्ही त्याच्यावरतून तडक्यामध्ये वापरतो, मोठ्या प्रमाणात वापरतो आणि त्याच्यामुळे चव पण चांगली येते आणि डायजेशनसाठी सुद्धा ते चांगलं असतं.
अच्छा, म्हणजे बरोबर, म्हणजे ते घ्यायचं आणि अ, न भाजताच असं दळून घ्यायचं,
हां, त्याला फक्त एक तव्यावरती आपण फ्राय पॅनमध्ये थोडंसं जा जास्त गरम न करता त्याला भाजून ते बनवलं.
गरम करायचं आणि मग ते असं पेरायचं की त्याला एक छान चव येणार.
त्याला. Yes, yes, yes.
म्हणजे जी मला आलेली आहे कायम म्हणून.
नक् <chuckles> नक्कीच, नक्कीच.
<laughs> बघा, हे त्यांनी ते पण सांगितलेलं आहे. ट्राय करा डिश, जशी जमेल तशी करा, पण ट्राय करा आणि नाही जमली ना इथे यायचं आणि मस्त ताव मारायचा बस.
चला मॅडम, आता टेस्ट करून सांगा कसं झालंय म्हणून. बनताना तर बघितलंच आहे आपण.
हो,
आमचंच मोहिनी स्पेशल खरडन पिठलं मोहिनी व्हेजचं.
येस. ओ काय दिसतंय बघा. आणि ही खरपोडी तर बघा, ओ बापरे बापरे बापरे, आहा हा. आणि त्याच्या खाली लपलंय हे आपलं पिठलं. साहेब मला एक सांगा, या खरपुडीची आयडिया तुम्हाला कशी सुचली?
खरं तर काहीतरी वेगळं करावं ही प्रत्येकाची इच्छा असते आणि त्याच्यावर खूप अभ्यास केला आम्ही.
हो. हां.
आणि पिठलं आमच्याकडे आई खूप खूप छान बनवायची, पण मग ते पिठल्यानंतर जी खरवड आपण त्याला आम्ही खरडण म्हणतो आमच्या खानदेशी भाषेमध्ये, त्या खरडनसाठी आमच्या बहिणींचे आणि आमचे घरगुती असे वादच व्हायचे की ते मला हवंय, मला हवंय.
हां. खरडन. हां. हां.
मग आम्ही इथं जेव्हा पिठलं सुरू केलं तर मला ते लक्षात आलं की आपण हे काहीतरी युनिक आपण करावं, ग्राहकांना द्यावं.
हां. हां.
आणि मग आम्ही त्याच्यावर बरेच जवळपास पाच ते सहा महिने त्याच्यावरती आम्ही ते प्रयोग केले.
हां.
ते काही आम्हालाही जमत नव्हतं, म्हणून शेवटी ते म्हणतो ना आपण प्रयत्नाला यश मिळतंच म्हणून, आणि ते आज आम्ही हे सगळं इथपर्यंत येऊन पोहोचलेलो आहोत आणि ग्राहकांचा खूप भरभरून पर-, प्रतिसाद आम्हाला त्याच्याबद्दल मिळतोय.
अच्छा. हो. टेस्ट करून सांगते कसं आहे ते. वा, ही खरडन काय दिसतीये हो. छे छे छे. हे अशी मी तोडते छानपैकी. हम्म. हम्म. वा वा. हम्म. हम्म. लसूण खाल्ला कुरकुरीत. हम्म. बेस्ट. आता ही सुकी मिरची पण थोडी खाते मला, कारण मला मिरच्या फार आवडतात. हम्म. जमलं जमलं जमलं, एकदम बेस्ट लागतं, बेस्ट. याच्याबरोबर ते मस्तपैकी बाजरीची भाकरी किंवा गव्हाची चपाती देतात. या दोनपैकी तुम्हाला काय पाहिजे ते तुम्ही मागवू शकता. आणि त्याच्यावरती असा मस्त बटरचा गोळा टाकलेला आहे, त्याबरोबर खाऊन पण मी तुम्हाला सांगते. बापरे, किती टेम्पटिंग असावं हे. ओ my God. आहा हा, चांगलं. मग आजच्या दिवस माफ आहे हो मला एवढं बटर. हम्म. आणि ते पिठलं पण असं मस्त झालंय, घट्ट झालंय.
खरंच परमेश्वरा, या हॉटेलच्या मालकांना खूप खूप आयुष्य दे आणि त्यांना मस्त ठेव, म्हणजे त्यामुळे ते मला खूप वर्ष हे खायला घालतील, एवढंच मी म्हणू शकते. इतकं सुंदर केलेलं आहे, इतकं सुंदर, खरंच बेस्ट, एकदम बेस्ट.
सर,
मला सांगा आता याची किंमत किती आहे?
हे आपण एकशे पन्नास रुपयाला ही पिठल्याची, खरडन पिठल्याची प्लेट देत असतो.
प्लेट देतो आणि भाकरी आणि चपातीचे व- वेगळे पैसे द्यायचे आणि पोळीचे वे- असेल, भात असेल त्याचे वेगळे पैसे असेल.
हो. भाकरी ॲडिशनल वेगळे वेगळे. हो. पोळीचे, भाकरीचे वेगळे. येस येस.
पण हे जे आहे ते आपलं दीडशे रुपयाची डिश आहे.
दीडशे.
युअर्स बघा, दीडशे रुपये, पण क्वांटिटी बघा किती व्यवस्थित, अगदी मनसोक्त दिलेली आहे, कुठेही कंजूशी नाही. आपली सिटिंग अरेंजमेंट कशी कशी आहे?
आमच्याकडं तिन्ही पद्धतीची सिटिंग अरेंजमेंट आहे.
हां.
आपण ओपनमध्ये बसून खाटीवर ढाबा स्टाईलसुद्धा जेवणाचा आनंद घेऊ शकतात.
अरे वा.
त्यानंतर बाहेर आपलं ओपन सिटिंग आहे आणि या ठिकाणी आपण फॅमिली सेक्शनसाठी आणि एक कॉमन सेक्शनसाठी ए सी हॉलसुद्धा उपलब्ध करून दिलेला आहे.
हां.
छोटेखानी वाढदिवसाचा कार्यक्रम वगैरे सुद्धा इथे आपण व्यवस्था करून ठेवतो.
हो, आणि मी बघितलं की बेबीज असतील लहान तर त्यांच्यासाठी तुम्ही पाळणा पण ठेवलेला आहे.
हो हो हो.
हे मिळण्याचं टायमिंग काय असतं?
आमचं मोस्टली सकाळी अकरा ते रात्री अकरापर्यंत चालूच असतं.
अच्छा.
हो हो.
आणि काय सुट्टी वगैरे असते का कधी हॉटेलला?
नाही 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 काही स्पेशली काही जर घरी फंक्शन वगैरे असलं तरच आम्ही बंद ठेवतो.
हां.
पण मोस्टली आम्ही केव्हाही तयारच आहोत आपल्या सेवेला, कधीही या.
म्हणजे तुम्हाला फोन केला की आम्हाला मिळणार हे खायला.
नक् नक्कीच नक्कीच.
प्रशांत साहेब, खूप धन्यवाद. तुम्ही मनाचा मोठेपणा दाखवून ही रेसिपी माझ्या व्ह्युअर्सना दाखवली, काहीतरी वेगळं बघायला मिळालं, त्यामुळे माझ्या गृहिणी नक्की खुश होतील. खूप खूप आभार तुमचे.
धन्यवाद. पुन्हा या.
नक्की.